Hello student, let's play a game. आज आपण माइंड गेम खेळणार आहोत. ओके, आता पहा तुमच्यासमोर इथे काही मी स्टिक मांडलेल्या आहेत आणि यांच्यापासून तयार झालेले आहेत आयत दोन. बघा, हा एक आयत आणि हा एक आयत. आता रूल असा आहे की तुम्हाला मी एक स्टिक देणार आणि ती स्टिक वापरून तुम्हाला याच्यापासून आठ आयत तयार करायचे. किती? आठ आयत तयार करायचे आहे. ओके, समजला गेम? एक स्टिक ॲड करायची फक्त त्याच्यामध्ये. किती झाले पाहिजे आयत तयार? आठ. ओके, चला आता आलेली आहे परी. परी, ओके बेटा, स्टार्ट. बघा, परीनी एक स्टिक इथे ठेवलेली आहे पण त्याचे आठ आयत काही तयार झालेले नाही. ओके, चांगला प्रयत्न केला परी, पण ठीक आहे. आता स्टिक उचलती. हम्म, ठीक आहे. आता देऊन टाक कार्तिकीला. कार्तिकी, एक स्टिक ठेवायची आणि किती आयत तयार करायचे? आठ. आठ. हां, ओके, स्टार्ट बेटा. चला आता बघा, कार्तिकीनी इकडे ठेवलेली आहे स्टिक, पण याचे काही आठ आयत आपल्याला झालेले दिसत नाही. ठीक आहे बेटा, आता घे ती स्टिक. हां, तुझ्यानंतर दे आता ती सरस्वतीला. सरस्वती या बेटा. थांब सरस्वती. हां, ओके. सरस्वतीने बघा इथे ठेवलेली आहे. सरस्वती, आठ याचे आयत तयार झाले का बेटा? नाही. ओके, घे आता हातामध्ये स्टिक. समृद्धी, तुला खेळ समजलाय ना? एक स्टिक ठेवून ठेवायची आणि किती? आठ आयत तयार करायचे. ओके, स्टार्ट बेटा. ओके, तिने पहा इथे ठेवलेली आहे स्टिक, पण काही आठ आयत तयार झालेले नाही. ओके, आता स्टिक उचल बेटा. किरण रेडी बेटा? Okay, start. बघा, किरणनी इथे ठेवलेली आहे स्टिक, पण काही आठ आयत तयार झालेले नाही. ठीक आहे बाळा, पुन्हा स्टिक उचलती. ओके, तुझ्यानंतर समर्थला दे. समर्थ या बेटा. समर्थनी कुठे ठेवली बघा आता स्टिक. ओके, समर्थनी इथे स्टिक ठेवलेली आहे, पण काही आठ आयत तयार झालेले नाही. ओके, उचल बाळा ती स्टिक पुन्हा. ओके, आता आलेला आहे वीरभद्र. वीरभद्र, ओके, स्टार्ट बेटा. चला, वीरभद्रनी इकडं ठेवलेली आहे बघा आता स्टिक, पण याचे तरीही काही आठ आयत तयार झाले नाही. ओके बाळा, उचल स्टिक. दे श्रीराजला. श्रीराज, गेम समजलाय तुला? काय करायचं? आठ आयत तयार करायचे. Okay, start.
ओके, आता श्रीराजने इकडे ठेवली आहे बघा स्टिक, तरी पण काही आठ आयत तयार झाले का श्रीराज? नाही. ओके, ठीक आहे, उचल पुन्हा स्टिक. आता आलेला आहे शिवराज. शिवराज, हां, ओके, शिवराजनी इकडे ठेवलेली आहे स्टिक. झाले का शिवराज आठ आयत तयार? नाही. ओके, पुन्हा उचल बेटा स्टिक आणि आता चैतनला दे. हम्म. चैतन बेटा, आता एक स्टिक ठेवून किती आयत तयार करायचे?
आठ.
आठ. ओके, ट्राय कर बरं. ओके, बघा आता चैतननी इकडे ठेवलेले आहे. झालेत का आठ आयत तयार चैतन?
नाही.
नाही. ठीक आहे, आता उचल स्टिक. आता आलेली आहे भार्गवी. भार्गवी, डोकं वापर आणि एक स्टिक ठेव. भार्गवी, झाले का ग आठ आयत? झाले हो का नाही? कसे काय सांग बरं आम्हाला समजून.
टीचर हे आठ आणि हे झिरो.
हे आठ आहे, बरोबर. हा बघा, हा काय तयार झाला इथे? आठ. आठ आणि हा काय आहे? आयत. म्हणजे एट आणि आयत, म्हणजे आठ आयत तयार झाले. झाले का आठ आयत तयार?
हो.
हो. हे हा जो गेम होता हा सगळा टेक्निकचा आणि डोक्याचा गेम होता. तुम्ही स्टिक सगळीकडे ट्राय केली, पण भार्गवीने अतिशय बरोबर मधोमध ठेवला. म्हणजे इथे कोणता नंबर तयार झाला?
एट.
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 आठ आणि आठ आयत इथे तयार झालेले आहेत. Very good, well played Bhargavi. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. भार्गवी, काय टेक्निक वापरलंस ग बाळा तू?
मी ना डोकं चालवलं, ते सर्वांनी मधी इकडे तिकडे ठेवलं, पण मग मला पण वाटलं आता कसं काय करावं, मग मी डोकं चालवलं, मग मी मग मी म्हणलं की आपण मध्ये ठेवूया, मग मध मध्ये ठेवलं, मग माझं बरोबर आलं.
हम्म, बरोबर. बघा, तिने सगळ्यांनी डोकं वापरलं की नंबर तरी क्रिएट करता येईल. तसं तुम्ही किती पण मांडले असे तरी आठ आयत काही तयार झाले नसते, पण तिने आठ नंबर क्रिएट केला आणि हे पझल सॉल्व्ह केलं. Very good, well played Bhargavi.